राज्यभरात नवरात्रोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. पुण्यातल्या महालक्ष्मी मंदिरात सुद्धा अगदी उत्साहामध्ये हा सगळाच नवरात्रीचा जो सण आहे तो पार पडताना पाहायला मिळतोय. आज अर्थात दुसरा दिवस आहे आणि आज या मंदिरामध्ये अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं होतं. नुकतंच या ठिकाणी रक्तबीजचा जिवंत देखावा पार पडलाय. माझ्याबरोबर सगळे विश्वस्त आहेत, त्यांच्याशी खरं तर बोलणार आहोत एकंदरीतच या संपूर्ण उत्सवाबद्दल. सर, काय सांगाल, आजचं नेमकं काय काय शेड्यूल होतं, कसं झालं आणि नवरात्र चालू झाली आहे तर एकंदरीत उत्साह कसा आहे?
नवरात्र उत्सव महालक्ष्मी मंदिरामध्ये दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात आपण साजरा करतो. अभिषेक, हवन, दर्शन, आरती हे धार्मिक कार्यक्रम चालू असतानाच सोशल कार्यक्रमामध्ये पण आमचं लक्ष असतं आणि म्हणून आता आपण पाहिलं एक रक्तबीज देहनाचा एक जिवंत देखावा. खूप चांगले आर्टिस्ट हे MAHARASHTRAतले आर्टिस्ट यांनी इथं प्रेझेंट केलं आहे. धार्मिक स्टोरीजच्या थ्रू आपण एक सोशल मेसेज देण्याचा हा प्रयत्न या उत्सवा थ्रू करत आहोत.
नक्कीच सर, काय सांगाल तुम्ही संपूर्ण नऊ दिवसांचं शेड्यूल आणि आता मंदिरामध्ये नेमकं कसं सगळ्या पूजा अर्चा कशा पद्धतीने पार पडतात आणि मंदिराबद्दल थोडंसं.
मंदिरामध्ये रोज सकाळी अभिषेकचा कार्यक्रम असतो. दुपारी बारा वाजेपर्यंत अभिषेक असतं, होम असतं, सकाळी एक होम, संध्याकाळी एक होम असतं. नऊ दिवस रात्री आठ वाजता धार्मिक कार्यक्रम असतील, कल्चरल प्रोग्राम असतील वेगवेगळ्या प्रकारचे. उद्या शिव शिवाजी महाराजांचं कॉर्नेशन राज्याभिषेक आहे, तर उद्या तसे वेगवेगळे कार्यक्रम आहेत.
सर, काय सांगाल, नवरात्री म्हटल्यानंतर मुळातच हे मंदिर अल्पावधीत इतकं प्रसिद्ध झालंय, पुणेकरांचं श्रद्धास्थान बनलेलं मंदिर आहे. तुमच्या मंदिराबद्दलच्या भावना आणि गर्दी इतक्या मोठ्या संख्येने, त्याबद्दलचं सगळं नियोजन कसं?
नुसता उत्सव नाही, धार्मिक सांस्कृतिक परंपरा जपून येणाऱ्या पिढीला काहीतरी मार्गदर्शन व्हावं या दृष्टीने मंदिर काम करते. आमचं मंदिर वाहत्या रस्त्यावर असून आम्ही सामाजिक जाण, सांस्कृतिक परंपरा आणि धार्मिक अधिष्ठान पाळून हे उत्सव करतो. नऊ दिवस नारी शक्तीची खरीखुरी पूजा हे आम्ही बांधतो. दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातील नारीची पूजा करायची. उद्या आमच्याकडं पुणे शहरातल्या आर टी ओच्या सर्व महिला अधिकारी, पोलीस खात्यातल्या सर्व महिला अधिकारी यांचा यथोचित सन्मान केला जाणार आहे. आज आम्ही कवयित्रींचा सन्मान केला आहे. असं परवा दिवशी आम्ही तिन्ही सेना दलातल्या ज्या वैद्यकीय वेगळ्या वेगळ्या पदावर ज्या अधिकारी आहेत त्यांचा सन्मान ठेवला आहे. नुसतं सामाजिक बांधिलकी न ठेवता येणाऱ्या पिढीला एक मार्गदर्शक तत्वावर नेण्याचं काम मंदिराच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. रक्तबीज दाखवण्याचा मागचा उद्देश आजच्या देखाव्याचा हा होता की येणाऱ्या पिढीला सध्या वाईट वाढत चाललेली वाईट प्रवृत्ती, त्याच्यावर येणाऱ्या पिढीने स्त्री शक्तीने कसा आघात करा केला पाहिजे, त्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. यंदाच्या वर्षी वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण झाले, म्हणून काल आम्ही त्याचा एक वेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. उद्याच्या दिवशी शिवराज्य अभिषेकाला छत्रपतींच्या तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाले, ते औचित्य साधून आम्ही त्यांचा जिवंत देखावा उद्या सादर करणार आहोत. उद्या संध्याकाळी सगळ्या पुणेकरांनी त्याचा लाभ घ्यावा, जेणेकरून येणाऱ्या पिढीला आपला इतिहास माहीत व्हावा, या मागची ही आमची भूमिका आहे. मंदिराच्या वतीने धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची परंपरा ही चालवण्याचं काम आम्ही Bansilal Ramnath Agarwal charitable trust, V I T group याच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. असंख्य पुणेकर आमच्या पाठीशी असून सर्व माध्यमांनी आम्हाला भरपूर चांगला प्रतिसाद दिला आहे. या सर्वांचा मी मंदिराच्या वतीने, विश्वस्तांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. सर्व पुणेकरांना आवाहन करतो की आपण शक्य होईल त्या वेळेला तिन्ही देवींचं दर्शन घ्यावं. MAHARASHTRAतलं एकमेव मंदिर असं आहे की इथे महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मीचं दर्शन होतं. येत्या दसऱ्याच्या दिवशी आम्ही देवीला सोन्याचा साडी परिधान करून सर्व लोकांना खरोखरी सोनं लुटल्याचा आनंद देण्याचा प्रयत्न करतो. गेली अनेक वर्ष हा उपक्रम चालू आहेत. आपल्या माध्यमातून सर्व पुणेकरांना आव्हान आहे की त्यांनी याचा लाभ घ्यावा. सर्वांनी महालक्ष्मी मंदिराला आपल्या यथोचित वेळेनुसार भेट द्यावी.
सर, गर्दी पाहायला गेली तर प्रचंड गर्दी आहे. खरं तर मन जसं तुम्ही म्हणलात की मेन रोडवरती मंदिर आहे, मुळात ट्रॅफिकचं नियोजन आहे, त्याचबरोबर गर्दीचं नियोजन करावं लागतंय. याचं सगळं नियोजन कसं केलंय? आपले स्वयंसेवक कार्यकर्ते कशा पद्धतीने?
आमच्याकडे पन्नास स्वयंसेवक आमचे आहेत. पोलीस खात्याची आम्हाला मदत आहे. आमच्या कॉलेजचे व्हॉलेंटियर्स यासाठी मदत करतात. कुठेही सामान्य नागरिकाला वाहतुकीचा त्रास होऊ नये याची पूर्ण काळजी आम्ही घेतोय आणि शक्य तितक्या गर्दीच्या वेळेत लवकर कार्यक्रम संपण्याचा प्रयत्न आमचा आहे आणि तो राहणार. उद्या जसा कार्यक्रम आमचा आहे तसा दसऱ्याच्या दिवशी रावण दहनाचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. करण्याचा मागचा उद्देश असा आहे की वाईट प्रवृत्तीचा नाश कसा होतो, व्यसनाधीन लोक, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार या सगळ्यांचा नाश व्हावा, आपला देश, आपलं राज्य, आपली संस्कृती समृद्ध व्हावी, या मागची ही भूमिका आहे. या भूमिकेतून आम्ही रावण दहनाचा कार्यक्रम करतोय. गेल्या वर्षी आम्ही केला, या वर्षी करणार आहोत. आमचे हे दोनच कार्यक्रम मुख्य रस्त्यावर असतात. इतर दिवशी आम्ही कुठलीही प्रतिष्ठानाची, विसर्जनाची मिरवणूक करत नाही, असा आमच्या मंदिराचा प्रघात आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे, मंदिरात लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत आहेत, या भाविकांना काही आवाहन कराल का?
या भाविकांना आमचं आव्हान आहे की त्यांनी सगळे नियम, आपल्या मौल्यवान वस्तू या सांभाळाव्या. आम्ही येणाऱ्या भाविकांसाठी पाच कोटी रुपयाचा विमा उतरवलेला आहे की जेणेकरून मंदिराच्या परिसरामध्ये काही दुर्घटना यदाकदाचित घडली तर त्याची सर्व जबाबदारी या विम्याच्या माध्यमातून गोरगरिबांना, भक्तांना व्हावा असा आमचा प्रयत्न आहे. भाविकांनी शक्यतो सकाळी, दुपारच्या वेळेला गर्दी कमी असती, ज्येष्ठ नागरिकांनी दुपारी येऊन दर्शन घ्यावं असं मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो.
धन्यवाद सर. आपण बघतोय की महालक्ष्मी मंदिरामध्ये अतिशय उत्साहाच्या संपूर्ण वातावरणात, प्रसन्न वातावरणात अगदी शास्त्रोक्त पद्धतीने हा नवरात्रोत्सव सुरू झालेला पाहायला मिळतोय. काल खरं तर या ठिकाणी खूप मोठ्या पद्धतीने खूप भव्य दिव्य अशी प्राणप्रतिष्ठापना आणि मग त्याच्यानंतर संपूर्ण घटस्थापनेचा कार्यक्रम जो आहे तो सुद्धा पार पडला. सांगली संस्थानचे जे राजे आहेत त्या गोपालराजे पटवर्धन आणि पद्माराजे पटवर्धन यांच्या हस्ते काल घटस्थापना झाली आणि त्याच्यानंतरचा आजचा हा दुसरा दिवस, संपूर्ण नऊ दिवस या ठिकाणी अनेक धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं, उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गर्दीचं नियोजन सुद्धा उत्तमरित्या केलं गेलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळेच या मंदिरामध्ये दर्शनासाठी ज्या काही भाविकांच्या रांगा लागल्यात या सगळ्याच भाविकांना खरं तर महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचंय. त्याचबरोबर या मंदिराचं जे मूळ वैशिष्ट्य आहे की या मंदिरामध्ये महालक्ष्मी मातेच्या बरोबरच काली मातेची सुद्धा मूर्ती आहे आणि सरस्वती मातेची सुद्धा मूर्ती आहे. त्यामुळे या मंदिरात दर्शनासाठी प्रचंड रांगा लागलेल्या पाहायला मिळतात आणि अतिशय उत्साहामध्ये हा संपूर्ण नवरात्रोत्सव मंदिराच्या वतीने पार पडत असलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.